सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खंडोबाचे नवरात्र याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर पंचमीच्या दिवशी नागपूजन का केले जाते, चंपाषष्ठीचे काय महत्त्व आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत. याचा निवास आहे महाराष्ट्रातील जेजुरी गडावर. या खंडोबाच्या हातात खंडा नावाची तलवार होती, म्हणूनच त्याचे नाव पडले खंडेराया किंवा खंडोबा. खंडोबा म्हणजे शिवाचा अवतार आणि अशा या खंडोबाचा उत्सव म्हणजेच खंडोबाचं नवरात्र आणि चंपाषष्ठी. जसं देवीचं नवरात्र असतं तसंच खंडोबाचं असतं, पण ते षडरात्र म्हणजे सहा दिवस सहा रात्र असं असतं. तर हे मल्हारी नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी सुरू होते.
खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जातात. हा खडा षडात्र उत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लचा वध करून लिंगत्वे रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात आणि सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवला जातो. खंडोबाला बेल, दवाना व झेंडूची फुले वाहिली जातात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असं सुद्धा आपण म्हणतो. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत हे खंडोबा आहे, त्यामुळे हा दिवस खूप उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी चंपाषष्ठी आहे. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी तिथीला साजरा केला जातो. या पूजेमध्ये वांगी अर्पण केली जातात, म्हणून याला वांगे छठ असे सुद्धा म्हणतात. चंपाषष्ठी व्रत दोन शब्दांनी बनलेले आहे, एक चंपा आणि दुसरी षष्ठी. या दिवशी भगवान शंकरांचे स्वरूप खंडोबाच्या रूपाची पूजा केली जाते. महाराष्ट्र, कर्नाटकात हे व्रत केले जाते. महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत हे खंडोबा आहे, त्यामुळे हा दिवस खूप उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून खंडेरायांच्या षडात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि चंपाषष्ठी या उत्सवाच्या दिवशी याची सांगता होणार आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीला खंडोबा यांनी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लचा वध केला अशी आख्यायिका आहे. पाच दिवसांच्या उपासनेनंतर सहाव्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास सोडायचा असतो.
चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रासह जेजुरीमध्ये येळकोट येळकोट जय मल्हारचा जागर दुमदुमत असतो आणि अशा जयघोषात जेजुरी गडावर अगदी धुमधडाक्यात चंपाषष्ठी साजरी होत असते. चंपाषष्ठीची एक आख्यायिका देखील आहे. पौराणिक कथेनुसार मणिसूर आणि मल्लासूर या दोन राक्षसांनी मानव, देव आणि ऋषींना खूप त्रास दिला. असुरांचा त्रास असह्य झाल्याने ऋषींनी भगवान शंकरांकडे धावा केला. त्यानंतर भगवान शंकरांनी भगवान खंडोबांचे रूप धारण केले. त्यानंतर मणी आणि मल्ल यांच्यासोबत भगवान खंडोबा यांनी युद्ध केले. हे युद्ध सलग सहा दिवस सुरू होते. या भीषण युद्धात मणीने भगवान शिवांची क्षमा मागत आपला पांढरा घोडा अर्पण केला. असुरांवरील विजयाचा आनंद म्हणून त्या काळापासून चंपाषष्ठी ही धार्मिकदृष्ट्या साजरी केली जाते. चंपाषष्ठीला विशेष महत्त्व असून या दिवशी खंडेरायांची पूजा केली जाते. पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथील खंडोबा मंदिरामध्ये मार्तंड भैरव षडरात्र उत्सव साजरा केला जातो. अमावस्येपासून ते चंपाषष्ठीपर्यंत संपूर्ण सहा दिवस भाविक लवकर उठून मंदिरात खंडोबांच्या मूर्तीसमोर सहा दिवस तेलाचा दिवा लावतात आणि त्यानंतर चंपाषष्ठीला तळी उचलली जाते. भगवान महादेवांचे अवतार खंडोबा यांनी मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव केला होता. त्यामुळे ऋषीमुनी आनंदित झाले आणि मल्हारी मार्तंडाचा जय जयकार करू लागले. त्याचेच प्रतीक म्हणून तळी भरली जाते आणि भंडारा उधळला जातो. त्यामुळे चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरली जाते. हा एक कुळाचार मानला जातो. ताम्हणामध्ये विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा इत्यादी साहित्य घेऊन तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये घरातील पुरुष मंडळी एकत्र येतात आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात ही तळी वर खाली उचलतात. त्यानंतर जमिनीवर पान ठेवून तळी ठेवली जाते. देवाला भंडारा वाहिला जातो. त्यानंतर प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोटच्या गजरात तळी उचलली जाते. शेवटी तळीचे तामण मस्तकी लावत देवाला नमन केले जाते. आरती करून भंडारा आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद वाटला जातो. चंपाषष्ठी म्हणजेच त्रासापासून मुक्तीचा दिवस, आनंदाचा दिवस. चंपाषष्ठी यात्रेसाठी भाविक खंडोबाच्या दर्शनासाठी येतात. यात्रेत भाविकांची मोठी रांग असते. घरातील सर्व मंडळी मोठ्या उत्साहाने सोहळ्यात सहभागी होतात. चंपाषष्ठी निमित्ताने जेजुरी गडावर हवन आणि अभिषेकाचा कार्यक्रम पार पडतो. शारदीय आणि चैत्र नवरात्रीप्रमाणेच खंडोबा नवरात्रीमध्ये देखील घटस्थापना करण्याची, प्रत्येक दिवशी एक एक माळ वाढवण्याची प्रथा आहे.
चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळले जाते. पुरणावरणाचा आणि वांग्याचे भरीत, रोडगा आणि कांदापात या खंडोबाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला जातो. कुत्रा, घोडा, गाय या खंडोबाच्या परिवारातील प्राण्यांना देखील हा नैवेद्य दिला जातो. घरातल्या पै पाहुण्यांसह तळी भंडार करून त्यातील खोबरे आणि भंडारा मार्तंड भैरवावर उधळून हा उत्सव साजरा केला जातो.
खंडेरायांवर चंपक म्हणजे चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली जाते, त्यामुळे या षष्ठीला चंपाषष्ठी असे म्हणतात. आणि या उत्सवात देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीला भाजणीचे वडे आणि रव्याच्या सांजेच्या गोड घाडग्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. ब्रह्मांड पुराणात सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी रविवारी शततारका नक्षत्र असताना मल्हारी मार्तंड प्रकट झाल्याचा उल्लेख आहे. त्यावेळी देवानी त्यांची पूजा करून त्यांच्यावर चंपक पुष्पांची वृष्टी केली असा देखील उल्लेख आहे. चंपाषष्ठी हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटकात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो हे आपणास माहीतच आहे. पण हा उत्सव ज्यांच्या नावे साजरा करण्यात येतो ते श्री खंडोबा हे होत. शिवाय त्यांना मल्हारी, मार्तंड, मार्तंड भैरव, म्हाळसाकांत इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. हे दैवत सुमारे अकराव्या शतकापासून विशेष लोकप्रिय झाले आहे. श्री खंडोबा हे घोड्यावर स्वार असलेले तर बसलेल्या अवस्थेतील खंडोबाच्या मूर्ती देखील आपल्याला आढळतात. ते चतुर्भुज असून कपाळावर भंडारा, हातात डमरू, त्रिशूळ, खडग आणि म्हाळसा व बाणाई ह्या त्यांच्या भार्या देखील असतात. या उत्सवातला दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. मार्तंड भैरव हे शंकरांचेच अवतार असल्यामुळे या उत्सवात नागदेवतेचे पण महत्त्व सांगितलेले आहे. पंचमीच्या दिवशी नागराजांची चंदनी गंधाने प्रतिमा काढून त्यांच्यापुढे नागदिवे तयार करून ओवाळले जाते आणि त्यांचा नैवेद्य दाखवला जातो.
भगवान शिव वासुकी नाग याला आभूषण म्हणून आपल्या गळ्यात धारण करतात. म्हणूनच खंडोबाच्या नवरात्रीत पंचमीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पंचमीला श्रावणातील नागपंचमीप्रमाणेच नागांची पूजा केली जाते. घरातील पुरुषांच्या दीर्घायुष्यासाठी गोरगरिबांना अन्नदान करण्याची पद्धत आहे.
खंडोबाचा वार रविवार म्हणून शक्यतो त्याच दिवशी हे कुलाचार करतात. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट व टाक असतात. आता हा खंडोबाचा टाक कसा असतो तर त्यात घोडा आणि खंडोबा असतो. या टाकाची स्थापना नवरात्रात केली जाते. नवरात्राप्रमाणेच माळा वाढवत घटावर फुलांच्या माळा लावल्या जातात. तर असा हा खंडोबाचे नवरात्र याविषयी माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. येळकोट येळकोट जय मल्हार.